नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यात विधानसभा निवडणुकांच्या प्रचारांनी जोर पकडलाय. हा प्रचार संपण्यासाठी शेवटचे 5 दिवस शिल्लक आहेत आणि अशातच ज्या काही महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी लढती होणार आहेत त्यापैकी एक लढत आहे ती कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची. या मतदारसंघात रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची नेमकी समीकरणं कशी आहेत पाहूयात. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात चांगलीच रंगत आली असून सर्वच राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांचा जोरदार प्रचार पाहायला मिळतोय. अहिल्यानगर जिल्ह्यात असणाऱ्या कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळत असून sharadpawar यांचे नातू व अजित पवार यांचे पुतणे आमदार रोहित पवार सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. 2019 नंतर राज्यात झालेल्या राजकीय भूकंपानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मोठी फूट पडली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला तर शिवसेना पक्षाचं नाव आणि चिन्ह हे शिंदे गटाला मिळालं. त्यामुळं कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार रोहित पवार यांनी काका अजित पवार यांना साथ न देता आजोबा sharadpawar यांना साथ दिली. त्यामुळं रोहित पवार या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. तर भाजपा आणि महायुतीकडून भाजपा आणि विधान परिषदेचे आमदार असणारे राम शिंदे यांना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे या ठिकाणी राम शिंदे विरुद्ध रोहित पवार अशी लढत पाहायला मिळणार आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात नगर जिल्ह्यातील कर्जत आणि जामखेड हे दोन तालुके येतात. सुरुवातीला कर्जत जामखेडमध्ये काँग्रेसचं मोठं प्रस्थ होतं. त्याला पहिला छेद मिळाला तो 1978 मध्ये. रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार बाजीराव कांबळे यांनी सुरुवातीला कर्जत जामखेडमध्ये काँग्रेसचं मोठं प्रस्थ होतं. याला पहिला छेद मिळाला 1978 मध्ये आणि रिपब्लिकन पार्टीचे उमेदवार बाजीराव कांबळे हे विजयी झाले. त्यानंतर पुन्हा काँग्रेसचे आमदार झाले. पण 1995 मध्ये राज्यात सेना भाजप युतीची लाट आली, त्यावेळी देखील कर्जत जामखेड भगवं झालं आणि भाजपाचे सदाशिव लोखंडे हे 1995 पासून सलग 3 निवडणुका जिंकत आमदार झाले. 2008 मध्ये मतदारसंघांची पुनर्रचना झाली. यामध्ये काही भौगोलिक सीमा बदलल्या गेल्या आणि त्यानंतर भाजपाचे राम शिंदे हे कर्जत जामखेडमधून विजयी झाले. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची 2019ची निवडणूक कशी झाली होती पाहूयात. सदाशिवराव लोखंडे यांच्यानंतर 2009 आणि 2014ची निवडणूक राम शिंदे यांनी भारतीय जनता पक्षाकडून लढवली आणि ते दोन्ही वेळा विजयी झाले.
त्यानंतर 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून रोहित पवार यांना उमेदवारी देण्यात आली, तर भारतीय जनता पक्षाकडून राम शिंदे यांनाच पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. त्यावेळी अजित पवार यांनी रोहित पवार यांना विजयी करण्यासाठी मोठे प्रयत्न केल्याचंही पाहायला मिळालं होतं. रोहित पवार यांना 1,35,824 मतं मिळाली, तर भाजपाचे उमेदवार असणाऱ्या राम शिंदे यांना 92,447 मतं मिळाली होती. रोहित पवार यांनी राम शिंदेंचा 43,347 मतांनी पराभव करत 25 वर्षांची भारतीय जनता पक्षाची सत्ता उलटवून लावली. पण या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकसंध होती. अजित पवार यांचे कार्यकर्तेही रोहित पवारांच्या मागे उभे होते. मात्र आता पवार कुटुंबियांमध्ये फूट पडले असून रोहित पवार त्यांचे काका अजित पवार यांच्या विरोधात बोलत आहेत. रोहितला कर्जत जामखेडमधून उभा राहा यासाठी मीच आग्रह केला होता आणि त्याच्या विजयासाठीही प्रयत्न केले होते, असं म्हणत अजित पवारांनी भावनिक आवाहन रोहितला कर्जत जामखेडमधून उभा राहा यासाठी मीच प्रयत्न केले होते आणि त्याच्या विजयासाठी देखील प्रयत्न केले होते, असं अजित पवार यांनी जाहीर भाषणातून सांगितलं होतं. परंतु 2019च्या निवडणुकीमध्ये रोहित पवारांच्या मागे उभे असणारे अजित पवार हे आता राम शिंदे यांच्या पाठीमागे उभे असणार आहेत. एकंदरीतच काय तर रोहित पवार कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात विजयाची तुतारी फुंकणार की राम शिंदेच्या रूपानं भाजपाचं कमळ फुलणार हे पाहण्यासाठी मात्र आपल्याला 23 नोव्हेंबर अर्थात निकालाची वाट पाहावी लागणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
288 जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार,
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. टॉप न्यूज मराठीची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव.
Mango holidays, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838339 505 किंवा 8080817454, मुंबई 838339 503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.